नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. यासोबतच या योजनेची ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत, आवश्यक कागदपत्रे आणि पात्रता निकष यांची सविस्तर माहिती देखील पाहणार आहोत. मित्रांनो, मी खूप मेहनत करून तुमच्यासाठी सरकारी माहितीचे व्हिडिओ बनवत असते, पण तुमच्यापैकी बहुतेक लोक व्हिडिओ पाहिल्यानंतरही माझ्या व्हिडिओंना लाईक करत नाहीत आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. माझी तुम्हाला विनंती आहे की माझ्या मेहनतीची कदर करून आता लाईक आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन नेहमीच आदिवासी समाजासाठी अत्यंत जागरूकपणे कार्य करत आहे. या समाजाच्या उंच फॅरंथीसाठी शासन नेहमीच विविध उपाययोजना अंमलात आणत असते. अशाच एका योजनेपैकी महाराष्ट्र शासनाने या समाजासाठी सुरू केलेली योजना म्हणजे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. या योजनेच्या माध्यमातून शासन शेतकऱ्यांना नवीन विहिरी, विहिरींमध्ये बोरिंग करणे, शेततळ्यांसाठी प्लास्टिक अंथरूण, सूक्ष्म सिंचन, पीव्हीसी पाईप्स आणि जुन्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी शंभर टक्के अनुदान पुरवते. आता या योजनेत शासनाने वेळेची गरज ओळखून बोअरवेलचा देखील समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी शासन पन्नास हजार रुपयांपर्यंत अनुदान देणार आहे. ही एक सरकारी योजना आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीसाठी बोअरवेल खोदण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचा उद्देश पाण्याच्या दुर्भिक्ष असलेल्या भागातील शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देणे आणि त्यांची शेती अधिक फायदेशीर बनवणे हा आहे. आता आपण पाहूया या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता निकष काय आहेत. त्यापूर्वी जर तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला असे नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी बघायला मिळतील. या योजनेसाठी अर्ज करण्याची पात्रता निकष काय आहेत? तर एक, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दोन, अर्जदार शेतकरी अनुसूचित जमातीचा असावा. तीन, पात्र अर्जदाराकडे स्वतःचे जातीचे प्रमाणपत्र असावे. चार, अर्जदाराकडे उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे. पाच, अर्जदार शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. सहा, शेतकऱ्याच्या नावे स्वतःची जमीन असावी. सात, दारिद्र्य रेषेखालील कार्ड. आठ, अर्जदाराचे शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र. नऊ, पाणी उपलब्धतेचे प्रमाणपत्र विहिरींसाठी. दहा, शेतात विहीर नसल्याचे प्रमाणपत्र. अकरा, पाचशे फुटांच्या अंतरात विहीर नसल्याचे प्रमाणपत्र विहिरींसाठी. बारा, कृषी अधिकाऱ्यांचे शेत पाहणी शिफारसपत्र. तेरा, जागेचा फोटो. चौदा, ग्रामसभा ठराव. वरील सर्व कागदपत्रे सादर केल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. आता आपण ऑनलाईन अर्ज प्रक्रियेची सविस्तर माहिती पाहूया. सर्वप्रथम अर्जदाराला महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टलवर जावे लागेल. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, आपण तिथे जाऊन पाहू शकता. जर तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर नवीन असाल तर सर्वप्रथम तुम्हाला स्वतःची नोंदणी करावी लागेल. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड मिळतो. आता तुम्हाला मिळालेला युजर I D आणि पासवर्ड वापरून महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला कृषी विभागात प्रवेश करायचा आहे. तिथे तुम्हाला शेतकरी योजना निवडायची आहे.
त्यानंतर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना निवडा आणि तुमची संपूर्ण माहिती भरा. संपूर्ण माहिती भरल्यानंतर मागितलेली सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर संपूर्ण अर्ज एकदा काळजीपूर्वक तपासा आणि सर्व काही बरोबर असल्याची खात्री करून अर्ज सादर करा. अर्ज सादर केल्यानंतर काही दिवसात सरकारी अधिकाऱ्यांकडून तुमच्या अर्जाची तपासणी केली जाते. लक्षात ठेवा, अर्ज सादर केल्यानंतर अर्जाची स्थिती वेळोवेळी तपासणे आवश्यक आहे. तुमच्या अर्जात काही त्रुटी असल्यास तुम्हाला कळवले जाईल. सर्व काही ठीक असल्यास डीबीटीच्या माध्यमातून अनुदान रक्कम अर्जदाराच्या बँक खात्यात जमा केली जाते. आता आपण ऑफलाईन अर्ज प्रक्रियेबद्दल माहिती पाहूया. सर्वप्रथम अर्जदाराला जवळच्या कृषी विभाग कार्यालयाशी किंवा पंचायत समितीशी संपर्क साधावा लागेल. कार्यालयात गेल्यानंतर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा अर्ज घ्या. अर्ज मिळाल्यानंतर त्यात विचारलेली सर्व माहिती स्पष्ट अक्षरात भरा. तसेच त्यासोबत मागितलेली सर्व आवश्यक कागदपत्रे जोडा आणि हा अर्ज संबंधित अधिकाऱ्यांकडे जमा करा. अर्ज जमा केल्यानंतर काही दिवसात तुमच्या अर्जाची छाननी होते आणि तुमचा अर्ज मंजूर होतो. अर्ज मंजूर झाल्यानंतर काही दिवसात अनुदान रक्कम थेट बँक खात्यात जमा होते. या योजनेबद्दल नागरिकांच्या मनात काही प्रश्न असल्यास चला तर मग त्याची माहिती पाहूया. प्रश्न: अनुदान मंजूर होण्यासाठी किती दिवस लागतात? उत्तर: अर्ज केल्यानंतर साधारणतः तीस ते साठ दिवसांच्या आत अनुदान मंजूर होते. प्रश्न: माझ्या नावावर स्वतःची जमीन नसेल तर मी अर्ज करू शकतो का? उत्तर: नाही. ही योजना फक्त ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे त्यांच्यासाठीच लागू आहे. प्रश्न: अनुदानाची रक्कम एकाच वेळी मिळते का? उत्तर: नाही. काही राज्यांमध्ये अनुदान टप्प्याटप्प्यात दिले जाते, तर काही ठिकाणी संपूर्ण रक्कम एकाच वेळी मिळते. प्रश्न: अर्ज नाकारला गेल्यास मी पुन्हा अर्ज करू शकतो का? उत्तर: होय, तुम्ही अर्जातील त्रुटी सुधारून पुन्हा अर्ज करू शकता. प्रश्न: अर्ज करण्यासाठी मला मदत कुठे मिळेल? उत्तर: कृषी विभाग कार्यालय, पंचायत समिती, महाडीबीटी हेल्पडेस्क किंवा सीएससी सेंटरवर जाऊन तुम्ही मदत घेऊ शकता. तुमच्या मनातही असे काही प्रश्न असल्यास तुम्ही तुमचे कोणतेही प्रश्न व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, तुम्हालाही बोअरवेलसाठी अनुदान हवे असल्यास आजच अर्ज करा आणि शासनाच्या मदतीचा लाभ घ्या. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, आपण तिथे जाऊन पाहू शकता. तुमचे हे चॅनल सरकारी योजनांविषयी उपयुक्त माहिती देणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. धन्यवाद.